नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं pandurang Dubale यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की बुवा आपलं कोंबडी पालन आपल्याला का परवडत नाही. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये काय, भारतामध्ये काय हजारो बॉयलर पोल्ट्री फार्म उभे होत आहे, पण त्यांचा व्यवसाय असा आहे, त्यांना कंपनी खाद्य पुरवते, कंपनी माल उचलते. पण मला आपल्या कोंबड्यांना अशी कुठली कंपनी दाखवून द्या, कुठला व्यापारी दाखवून द्या की जो खाद्य देईल आणि विकत माल घेईल. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगतो, तुम्ही फक्त यूट्यूबवर बघत आहात की बुवा गावरान कोंबडी पालन चालू केलं, लाखोची कमाई केली, कोटीचा व्यवसाय उभा केला. मित्रांनो, मला अशी एक व्यक्ती दाखवा की बुवा कुठला तरी व्यापारी आला आणि आपल्या गावरान कोंबड्या म्हणा, कावेरी पक्षी म्हणा, चैतन्य पक्ष चैतन्य गावरान म्हणा. आता माझ्याकडं तर प्युअर गावरानच कोंबड्या आहेत आणि मी त्या कोंबड्या त्या कोंबडीखाली वीस ते पंचवीस अंडे ठेवून दररोज नेहमी नियमितपणाने पिल्ला काढतो, म्हणून मला हे गावरान कोंबडी पालन परवडत आहे. गावरानचा तुम्हाला अर्थ सांगतो. गावरान म्हणजे हा रानातला गावरान पक्षी. जेव्हा कोंबडीखाली तुम्ही अंडे ठेवून पिल्ला काढ काढशाल तेव्हा मित्रांनो मी तुम्हाला एक शंभर टक्के सांगतो, गावरान कोंबडी पालन परवडणार. पण हा विषय आपण थोडा लांब ठेवू. तर मित्रांनो, आपल्याला हे कोंबडी पालन का परवडत नाही? हक्काने येऊन कोणी व्यापारी आपला माल घेऊन जाईल अशी गोष्ट बिलकुल नसते याच्यात. आणि हा एक शेतकरी व्यवसाय येतो मित्रांनो, हा शेती जोडधंदा म्हणून मोडलेला व्यवसाय आहे. जसं शेतकऱ्याचा भाजीपाला बाजारामध्ये फुकट मागतात, मेथीची जुडी जर दहा रुपयाला सांगितली सांगितली तर पाचला दे म्हणतात, कोथिंबीरीची जुडी एक रुपयाला सांगितली तर पन्नास पैशाला दे म्हणतात. तसं मित्रांनो गावरान अंड्याचं पण भरपूर कुठं ना कुठं भरपूर ठिकाणी हे घडत आहे. जर आप आता बघा, मी नियमितपणाने दहा रुपयाला अंड विकत आहे तर बऱ्याचशा गावात अंडी विक्रीला त्रास होत आहे की बा पाचला द्या आणि सहाला द्या, आणि काही काही गावामध्ये पंधरा वीस पंचवीस रुपयाला सुद्धा गावरान अंडा आहे. तर मित्रांनो, हे हा शेती व्यव शेतीविषयक व्यवसाय आहे. याच्या याच्यामध्ये आपल्याला एकदम जिद्दीने व चिकाटीने उतरावं लागणार. आणि सगळ्यात महत्त्वाचा महत्त्वाचा मुद्दा न परवडण्याचं कारण आता तुम्हाला मी डायरेक्ट सांगतो, तुम्ही काय करता, एक तर इन्क्युबेटरमधून जे पिल्लं काढत जे आपण पिल्लं काढतो मित्रांनो, त्या पिल्लांना एक सेपरेट असा पोल्ट्री फार्म असावा लागतो आणि त्याची व्यवस्थित काळजी घ्यावी लागती आणि ती आपल्याच्यानी काळजी घेतली जात नाही, त्याच्यात पक्षी मारतात. आणि तुम्ही बऱ्याचशा ठिकाणामधून विकतचे पिल्लं आणतात, पाचशे आणतात, हजार आणतात. मित्रांनो, असा एक ना एक दिवस त्याच्यामध्ये दहा पक्षी मारतात, पाच पक्षी मारतात, सहा पक्षी मारतात. पण आपल्या गावरान कोंबडी पालनामध्ये जर तुम्ही कोंबडी खाली अंडे ठेवून जर पिल्लं काढली तर एक वर्ष काय, दोन वर्ष काय, आठ वर्ष काय, न लसीकरण, न व्हॅक्सिनेशन, न डोळ्या ड्रॉप, न आमका ड्रॉप, न पाठीमागून त्या कोंबडीला ढोस, असं काही न करता ते गावरान कोंबडीचं पिल्लू कधीच मरू शकत नाही. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, आपल्याला कुणी वरचा मालक नसल्यामुळे आज एवढं खाद्य टाक, उद्या तेवढं खाद्य काढ खाद्य टाक, त्याच्यानंतर असं असं व्हॅक्सिनेशन कर, आपल्याला कुणी मालक नसल्यामुळे आपण ते काम करत नाही. जसं एखाद्या माणसाला पगार देता कुठलं काम नाही सांगितलं तर तो काहीच काम करीत नाही, तसंच या कोंबडी पालनामध्ये आहे, आपण बिलकुल लक्ष नाही देत. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मुद्दा कोंबडी पालनामध्ये मला एक सांगा, तुम्ही पैसा कमवायचा डोक्यात ठेवता आणि कोंबडी पालन कुठंतरी जाऊन करता आणि ट्रेनिंग तर घेता. ट्रेनिंगमध्ये तुम्हाला काय शिकवलं जातं? ट्रेनिंगमध्ये मला फक्त एक सांगा, हा मुद्दा शिकवला गेला पाहिजे की बुवा हे कोंबडी पालन आपण स्वतः स्वतः समजा जर दोनशे कोंबड्या असतील आपल्याकडं, आपल्यामध्ये मित्रांनो आपली जिद्द पाहिजे आणि आपल्या धमक पाहिजे की मी ह्या माझ्या दोनशे गावरान कोंबड्या कुठंतरी गावात, कुठंतरी मित्रात, कुठंतरी फेसबुकवर, कुठंतरी यूट्यूबवर, कुठंतरी जाहिरात करून, कुठंतरी पेपरामध्ये टाकून ह्या कोंबड्यांची विक्री करल. मित्रांनो आज लाखो ठिकाणी, हजारो ठिकाणी हे कोंबडी पालन होत आहे आणि विकायच्या क्षणाला कुठलाच व्हिडिओ येत नाही की बुवा ही कोंबडी काय किलो मागितली. इतके व्यापारी आहेत चिकन दुकानामध्ये जे मटण विकतात दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये इतर कोंबड्यांचं, आणि गावरान गावरान कोंबडीचं मटण चारशे ते साडेचारशे, पाचशे रुपये, पार सहाशे रुपये विकतात. पण मित्रांनो जेव्हा ते व्यापारी आपल्या घरी येतात कोंबड्या न्यायला, तुम्हाला फक्त एकशे वीस, एकशे तीस आणि दीडशे रुपये बास, हा फायनल रेट. आणि मग बघा तुम्ही तर तुमची, आणि त्या तोडीमध्ये तुमची कोंबडी पण वजनदार पाहिजे. पण जाऊ जाऊ द्या कशी असू द्या, जर एक किलोची कोंबडी असली तर व्यापारी फक्त एकशे वीस आणि एकशे तीस रुपयालाच घेऊन जातो, हे एक लक्षात घ्या. तर हा व्यवसाय स्वतःच्या मनावर आणि स्वतःच्या जिद्दीवर करा तरच हा व्यवसाय परवड परवडणार. जसं बरेचसे शेतकरी मी बघतो बाजारामध्ये सांगतात आपला माल काय सडणार आहे का पडणार आहे, सेम तेच हा हा माल सडणारा नाही मित्रांनो, हा काय भाजीपाला नाही आहे. त्याच्यामुळं खूप चतुराईने हा व्यवसाय करा. गावरान कोंबडी पालन मित्रांनो परवडतेच. आणि तुमची सगळ्यात मोठी होणारी चूक मला एक सांगा, जर कुठंतरी गावात वाड्या वस्त्यात जाऊन एखादी आजी असली, आजोबा असले आणि त्यांना जर विचारलं आपण मला गावरान कोंबडी बसवायची आहे अंड्यावर, तर मित्रांनो त्यांच्या तोंडातून हा एक शब्द पाहायला निघणार, ते काय सोपं नसतं. एकवीस दिवस सांभाळावं लागतं, दोन टाइम सोडावं लागतं. तर मित्रांनो म्हातारे माणसं ह्या व्यवसायामध्ये थकत आहेत, कारण की हा व्यवसाय सोपा आहे, त्याच्यामुळं कुणी पण या व्यवसायामध्ये थकतं. पण जो व्यवसाय शंभर रुपये अडकून जर एक रुपया इन्कम होत असेल तो व्यवसाय लोकांना करायला खूप मजा येते. पण गावरान कोंबडी पालन एक रुपया खर्चामध्ये तुम्हाला दहा रुपये भेटतात, असा व्यवसाय माणसाला नको वाटतो, कारण की ह्या व्यवसायामध्ये कष्ट नाही, बिलकुल कष्ट नाही. त्याच्यामुळे माणसं चिकटीने काय लक्ष देत नाही. आणि त्याच्यापेक्षा जास्त मुद्दा तुम्हाला सांगतो, इतर कोंबड्यांना बघता का तुम्ही, ही लागवड केली शेतामध्ये, भाजीपाला आणून तोडून टाकला, टोमॅटो आमकं तमकं, तर मित्रांनो याच्यावर सुद्धा पन्नास टक्के भर देऊ शकतो ना आपण, त्याच्यावर सुद्धा या कोंबड्या जगतात. पण एकदम क्षुल्लक कारण आहे, आपण सातत्याने काम करत नाही. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, आपण समजा आपल्याकडे गावरान समजा आता बघून घ्या, माझ्याकडे दोन अडीचशे कोंबड्या आहेत या कुरड्यामध्ये, दररोज किंवा तीन दिवसाला खुडकोंबडी अंड्यावर येते, तिथं माठात बसतात, तिथं लाकडी कप्प्यात बसतात. मी रप्पा रप कोंबड्या घेतो आणि अंड्यावर बसवतो. जाऊ द्या ना, कोंबडीने वीस जर अंडे ठेवली तर पंधराच पिल्लं निघू द्या, दहा अंडे ठेवली तर पाचच निघू द्या. मी तर म्हणतो निघून निघले नाही तरी काय मला अडचण नाही. माझ्याच कोंबड्या आहे, माझ्याच माझ्याच कोंबड्यांचे अंडे आहेत आणि मीच माझ्या मनगटामध्ये ताकद आहे, शेतकरी शेतकरी आहे मी, म्हणून तर माझं कोंबडी पालन वाढत आहे. तुम्ही काय करता, दोन पैशाचं लगेच डोक्यात आणता, मला एवढं खाद्य लागलं, मला एवढं काय झालं, आणि आता काही खरं खरं नाही कोंबड्याचं. मित्रांनो, हा हा कोंबडी पालन व्यवसाय इतका छान आहे, इतका छान आहे, ह्या कोंबडी पालनासारखा व्यवसायच नाही, व्यवसायच नाही कुठला. पण तो एकदम मनाने, जिद्दीने आणि चिकटीने केला पाहिजे, तेव्हाच कोंबडी पालन परवडतं. असं नाही, आपल्या व्हिडिओचा थंबनेल थंबनेल असा बनवला आहे मी की बुवा कोंबडी पालन का परवडत नाही, आणि मी तुम्हाला हेच सांगितलं कोंबडी पालन परवडतं, पण आपल्या काही क्षुल्लक गोष्टीमुळे कोंबडी कोंबडी पालन परवडत नाही. तर मित्रांनो चला, अशी साथ असू द्या. भरपूर दिवसाच्या नंतर मी तुमच्या माहितीसाठी आलो आणि व्हिडिओ बनवला. आज कमीत कमी एक महिना झाला. आणि मित्रांनो, मी तुम्हाला सातत्याने माहिती सांगत असतो, टाइम काढून माहिती सांगत असतो. आणि आता आताची परिस्थिती सांगतो. काल अवकाळी पाऊस झाला, सर्व पत्रे वगैरे सर्व उडून गेले आपल्या खुरड्याचे आणि दोन पिल्लं मरण पावले आपल्या कोंबडी खाली. एवढा काय मोठी नुकसान नाही झाली, पण खूप वादळी पाऊस झाला तरी आपण घाबरत नाही. या बघा, एकदम गरिबी हरिबीमधलं खुरडा आहे, छोटंसं खुरडा आहे. परत थोडं रिपेअर केलेलं आहे, इकडं पण रिपेअर केलेलं आहे. आणि सर्वात जास्त महत्त्वाचा मुद्दा हे बघा, मी तुम्हाला किती झाली व्हिडिओ सांगितली आपल्या कोंबडी पालनामध्ये शंभर अंडी, पन्नास अंडी, ऐंशी अंडी निघतात. तर भावांनो, मी तुम्हाला सांगतो माझ्या भावांनो, त्याचं खूप मोठं कारण आहे आणि खूप मोठं कारण मी म्हणायला म्हणतो त्याचं खूप छोटं कारण आहे. तीन दिवसाला, चार दिवसाला, पाच दिवसाला गावरान कोंबडी जर खुडाली, लगेच कोंबडी उचला, अंड्याखाली बसवा, काहीतरी सोय करा पिल्लांना कोंबडी पिल्ला काढण्यासाठी. म्हणजे आपलं दळणवळण असं चालू राहिलं पाहिजे. जेव्हा आपल्या कोंबड्या वाढत राहतील तेवढे अंडे वाढत राहतील. कुठून तरी विकतचे प विकतचे प पक्षी आणू नका, त्याच्यात फसू नका. कुठल्या इन्क्युबेटरमधून पिल्लं जे काढलेले असतील त्याला त्या त्याच्यात तो व्यवसाय वेगळा. मी काय म्हणतो, तो व्यवसाय करा, पण तो व्यवसाय वेगळा. त्याच्यात खूप मोठी अशी डॉक्टरकी आहे, इन्कम कमी आहे. पण गावरान कोंबडी पालन असं आहे किंवा कोंबडी खाली अंडे ठेवली आणि पिल्लं जर काढली त्याच्यात हजारो टा हजारो टक्का हा नफाच आहे. तर मित्रांनो, असंच प्रेम असू द्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया आपण तोपर्यंत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.